श्री स्वामी समर्थ. हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त आहात ना? मस्तच राहा. स्वामी कृपा तुमच्यावर सदैव राहो ही स्वामीचरणी प्रार्थना करूया आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमाबद्दल खरंच मनापासून धन्यवाद तुम्हा सगळ्यांना. असंच प्रेम, असा सपोर्ट कायम असू द्या. आणि जर कोणी नवीन चॅनलवर असतील, आज माझा व्हिडिओ त्यांनी नव्या रीतीने पाहत असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि बेल आयकॉन पण प्रेस करून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. चला तर मग आज आपण पाहूया ऋषीपंचमी का साजरी करतात आणि ऋषीपंचमीची मांडणी आणि त्याचा उपवास वगैरे आपण आज जाणून घेणार आहोत. तर स्किप न करता शेवटपर्यंत आजचा व्हिडिओ पाहायचा आहे. गणेश चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच आपले गणपती बाप्पा आपल्या घरी आल्याच्या नंतर दुसऱ्या दिवसाचा जो काळ असतो त्या दिवशी ऋषीपंचमी साजरी केली जाते. ऋषीपंचमीच्या दिवशी आपल्याला काय काय लागणार आहे साहित्य वगैरे ते पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर स्किप न करता शेवटपर्यंत आजची माहिती तुम्हाला पाहायची आहे. तर आपण सर्वप्रथम जाणून घेऊया ऋषीपंचमी का साजरी करायची असते. काही जण म्हणले जातात की आपण मासिक धर्मामध्ये आपण अन्न बनवत असतो, स्वयंपाक बनवत असतो, ते जे प्राशन करतात आपल्या घरातले व्यक्ती त्याचं पाप आपल्याला लागू नये म्हणून आपण हे ऋषीपंचमी साजरी करत असतो. फक्त प्रायश्चित्त म्हणून आपण हे व्रत करत असतो, पण त्याच्या मागचं पौराणिक कथा वगैरे त्याच्या मागचं दुसरं कारण पण आहे. आपण सगळेजण असंच मानतात की मासिक धर्मामधल्या ज्या महिला असतात त्यांनी त्या धर्मामध्ये जे जे काही पापकर्म म्हणजेच न कळत झालेले आपल्या हातून पाप, आपल्या हातून न कळत भरपूर असे आपल्याकडून कर्म होत असतात पापाचे, म्हणून आपण त्याचं प्रायश्चित्त म्हणून आज घ्यायचं असतं. सगळेजण हे व्रत करू शकतात, जोडीने पण केलं तर चांगलंच आहे आणि पती पत्नी पण केलं तर म्हणजेच एकट्या माणसाने पण एका पुरुषाने पण केलं तरी हे चालतं आणि स्त्रीनं पण केलं तरी चालतं. जसं असं नाही की एकट्याच महिलेनेच करायचं, फक्त एकटी महिलाच पाप करत असते असं काही नाही. सगळ्याच्याच हातून कोणत्या ना कोणत्या कारणाने म्हणजेच कोणत्या ना कोणत्या क्षेत्रामध्ये कोणाचं ना कोणाचं मन आपल्यापासून दुखवलं जातं, आपल्यापासून थोडंफार काहीतरी आपल्याकडून चुकत असतं. असं आपण नाही की आपण काहीच चुकत नाही, आपल्या आयुष्यामध्ये भरपूर काही चुका होत असतात. मग त्या चुकाचं प्रायश्चित्त म्हणून आपल्याला या दिवशी ऋषीपंचमी साजरी करून आपलं हे प्रायश्चित्त घ्यायचं असते. म्हणजेच त्या पापाचं आपल्याला काही दोष लागू नये याचं आपण ध्यान धरून आपण या दिवशी ऋषींची सेवा करायची असते. महिलांचंच कारण एक नसून अनेक कारणं याच्या मागे आहेत. तर महिलांनाच बोललं जातं की मासिक धर्मामध्ये अनेक प्रकारचे कृत्य करून म्हणजेच आपल्या घरात स्वयंपाक वगैरे बनवून आपण आपल्या लेकराबाळांना, पती, सासऱ्या सासू सासऱ्यांना देत असतो, याचंच कारण मानलं जातं. पण हेही कारण आहेच, पण दुसरे पण कारणं आहेत. चला पाहूया आपण कोणते कारणं आहेत, ऋषीपंचमी का साजरी करतात, त्याच्या मागची पौराणिक कथा म्हणजेच काही भाग मी तुम्हाला आज सांगणार आहे. आपण सगळेजण भागवत कथा तर वाचतच असतो, कारण आपण स्वामी सेवेमध्ये असल्यामुळे अनेक ग्रंथाचं पठण आपल्याकडून स्वामी करून घेत आहेत. जर कोणाला माहीत नसेल तर तुम्ही कधी ना कधी भागवत ग्रंथाचं पठण करून घ्यायचं आहे. जे केले त्यांना माहीत असेल. भागवत आपण सगळेजण भागवत ग्रंथाचे पठण करणारे भक्त सेवेकरी आहोत. तर श्री मद्भागवतामध्ये असे उल्लेख मिळतो की असा उल्लेख केलेला आहे की वृत्रासूर नावाचा असुराचा वध इंद्राने केला होता. त्यामुळे त्याला लागलेला ब्रह्महत्येचं पाप परमेश्वराने चार ठिकाणी विभाजित केलं होतं. त्यातलाच पहिला भाग म्हणजे पाण्याला दिलेला होता. म्हणून पाण्यावर येणारे बुडबुडे फेस ब्रह्महत्येचं प्रतीक असतात. तर अशा पाण्यामध्ये स्नान करायला किंवा पाणी भरायला उतरत असताना ते बुडबुडे फेस दूर करून त्या घ्यायचा आहे. त्यामुळे आपल्या अंगाला त्या बुडबुड्याचा फेसचा स्पर्श होऊ द्यायचा नाही. आणि पाण्याने आपण हंडा जेव्हा भरत असतो ते हंडा भरत असताना पाण्याने ते पूर्ण बुडबुडे आणि फेस बाजूला करून तो पाणी आपल्याला पिण्यायोग्य वापरण्यासाठी बनवून घेऊन पाणी ते आपल्याला भरून घ्यायचं आहे. असं पाणी पिण्यासाठी वापरत नाहीत, कारण ते बुडबुडा फेस असल्यामुळे. त्यामुळे ते सगळं बाजूला करून आपल्याला पाणी घ्यायचं आहे, नाहीतर आपल्याला ब्रह्महत्येचं पाप लागतं. तर दुसरं ब्रह्महत्येचं प्रतीक म्हणजे पातक विभाजलं गेलं होतं या पृथ्वी मातेला. म्हणून पृथ्वीवर ज्या ठिकाणी क्षार दिसतात त्या ठिकाणी ब्रह्महत्येचं प्रतीक मानलं जातं. तिसरं विभाजन केलं होतं ते म्हणजे झाडांना, म्हणजेच वृक्षावर ज्यावेळेस झाडाच्या आपण काही फांद्या तोडतो त्यावेळेस येणारा दुधासारखा जो स्त्रव असतो तोच ब्रह्महत्येचं प्रतीक असतो. पण एक ब्रह्महत्येचं प्रतीक त्या स्त्रावाला आपण मानत असतो. पण ईश्वराने त्यांना अजून एक असा आशीर्वाद दिला आहे की जो कोणी तुमच्या फांद्या तोडेल ते त्या ठिकाणी नव्याने फांद्या येतील म्हणून. तर पाहूया चौथं विभाजक कोणत्या ठिकाणी केलेलं आहे. तर चौथं विभाजक म्हणजेच आपल्या नारी शक्तीला, म्हणजे स्त्रीमध्ये आपल्या महिलांमध्ये आपल्या भगवानांनी चौथं जे विभाजक आहे पापाचं पातक जे आहे ते आपल्यांमध्ये केलेलं आहे, म्हणजे स्त्री शक्तीमध्ये केलेलं आहे त्यावेळेस. म्हणून त्यावेळेस मासिक धर्म असतो आपल्याला, जेव्हा आपल्या मासिक काळामध्ये आपला धर्म असतो तेव्हा एखाद्या स्त्री शक्तीला त्यावेळेस दर तिच्या रजांमधून ब्रह्महत्या प्रभावित होत असते. म्हणून आपल्याला ब्रह्महत्येचं पाप लागू नये म्हणून आपण मासिक धर्मापासून जे आपलं रजामधून ब्रह्महत्येचं पाप विभाजलं आहे ते स्राव होत असतो, त्यामुळे आपल्याला ही सेवा करायची आहे. तर काही अशी कारणं आहेत त्याच्यामुळे आपण पण हे ऋषीपंचमी साजरी करून घ्यायची आहे. याच्या मागचं थोडक्यात मी साधारण तुम्हाला काही सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर तुम्हाला समजलंच असेल. महिलांबरोबर पुरुषांनी पण हे व्रत करायचं आहे, कारण आपण कोणत्या ना कोणत्या कारणाने नदीमध्ये जातच असतो, ते आपले बुडबुडे फेस आपल्याला स्पर्श करतच असतात. झाडांचे फांद्या तोडत असतो, त्याच्यामधला जो दुधासारखा स्राव होत असतो तो आपल्याला कधी ना कधी स्पर्श झालेलाच असतो. अशा प्रकारे आपल्याला पण ब्रह्महत्येच्या पापांपासून मुक्तता मिळावी, ते पापाचा दोष आपल्यावर येऊ नये म्हणून पण आपल्याला ऋषीपंचमी साजरी करायची असते. आणि आपल्याला माऊली पण सांगतात की ग्रंथ आणि संत जेव्हा आपल्याला समजतात तेव्हाच आपण भगवंताच्या जवळ म्हणजे परमेश्वरांच्या जवळ आपण जात असतो. कारण ज्या ऋषीमुनींमुळे आपल्याला व्रत, वैकल्य, धर्म, संस्कृती, आपला शास्त्रत्व आपल्याला जेव्हा समजलं आहे त्यामुळेच आपण ह्या पूजे सेवेमध्ये आलो आहोत. कारण ऋषीमुनीमुळेच आपण आपला देव आपल्याला समजला आहे, आपल्या देवापर्यंत जाण्याचा मार्ग आपल्याला समजला आहे. त्यांना आभार व्यक्त करण्यासाठी पण हा दिवस साजरा करत असतो. त्याच्यामुळे सर्वजण महिला आणि पुरुष पण हे व्रत करू शकतात. महिलांचं कारण तर आहेच, आपल्या मासिक धर्मामधले आपल्या हातून काही न कळत आपल्याला कोणते कार्य म्हणजेच देवाच्या कोणत्याही कार्याला आपला जर काही स्पर्श वगैरे झाला त्याच्यापासून पण आपल्याला पापापासून मुक्तता मिळावी म्हणून पण हे व्रत तर आवर्जून केलंच जातं. पण काही कारण पण असे पण आहेत ऋषीपंचमी साजरी करण्यामागचं पौराणिक असे थोडीफार कहाणी आहे, ती तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आपण आता जाणून घेऊया पूजेची मांडणी आपण कशी करायची आहे. तर पूजेची मांडणी करण्यासाठी आपल्याला थोडकं सामान मी तुम्हाला सांगणार आहे, म्हणजे साधी सोपी पूजा आपण करून घ्यायची आहे. सर्व स्त्रिया आवर्जून हे व्रत करा आणि तुमच्यासोबत तुम्ही जोडीनं जर केलं तर खूपच चांगलं आहे. जर जोडीनं नाही करू शकला तरी तुमच्या घरातल्या एकट्या महिला केला तरी चालतो आणि एखाद्या पुरुषाने पण केलं तरी चालतं. म्हणून मी सांगायचा प्रयत्न करत आहे की जोडीनंच करा, नाही जमलं तर तुम्ही एकट्या स्त्रीने जरी केला तरी हा व्रत चालतो. चला तर मग पाहूया आपण पूजेची मांडणी कशी करायची आहे ते आपण इथे पाहूया. सर्वप्रथम साहित्यामध्ये आपल्याला काय काय लागते तर आपल्याला अष्टगंध घ्यायचा आहे, थोड्या अक्षदा घ्यायच्या आहेत, हळद कुंकू घ्यायचं आहे आणि तुपाचं एक निरांजन घ्यायचं आहे, धूप घ्यायचं आहे, अगरबत्ती घ्यायच्या आहेत, आपल्याला प्रसादासाठी थोडे फळं घ्यायचे आहेत आणि आपल्या पालझाड्यामध्ये आपण जे झाडपाला घेत असतो त्याच्यामध्ये तुळशीचं पानं घ्यायचे आहेत आणि आपल्याला दुर्वा घ्यायचा आहे, आगाडा घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण हे पानं सगळे घेऊ शकतो. बेलपान पण घ्यायचं आहे आणि असा एक पाण्याने भरलेला तांब्या घ्यायचा आहे, एक प्लेट घ्यायचा आहे, पितळेचं घ्या तुम्ही, तांब्याचं घ्या आणि पांढरे फुलं घ्यायचे आहेत आणि थोडा प्रसादासाठी तुम्ही दूध घेऊ शकता, कारण आपल्याला अभिषेक पण गणपती बाप्पाला पण द्यायचा असतो म्हणून आपल्याला दूध घ्यायचं आहे. आणि आपल्या गणपतीसाठी गूळ खोबरं घ्यायचं आहे. खोबऱ्याला निगेटिव्ह म्हणजे असं एक करा, कारण पावसाळा असल्यामुळे जरा खोबरं काळेच पडत आहेत. अशा प्रकारे गूळ खोबऱ्याचा नैवेद्य आपल्याला ठेवायचा आहे. एवढी झाली आपली पूजेचे साहित्य. तर आपण मांडणी पाहूया. तर मांडणीमध्ये आपल्याला सुपारी तुम्ही घेऊ शकता, 7 सुपाऱ्या घ्यायच्या आहेत, कारण आपल्याला सप्तऋषी आपल्याला काढायचे असतात म्हणून. आणि आपल्याला एक गणपतीची स्थापना करायची म्हणून एक गणपतीसाठी तुम्ही एक सुपारी घेऊ शकता आणि अरुंधतीची आपल्याला स्थापना करायची म्हणून अरुंधतीसाठी पण एक सुपारी तुम्ही घेऊ शकता. आपल्याला पूर्व दिशेला आपल्याला अरुंधतीची स्थापना म्हणजेच आपल्या अरुंधती मातेची आपल्याला तिथं सुपारी ठेवायची आहे. म्हणजे जे गणपती दिसत आहे तुम्हाला त्याच्या शेजारी मी अरुंधतीची सुपारी ठेवलेली आहे आणि जे खाली सुपारी दिसत आहे म्हणजे पश्चिमेला दिसत आहे ते पश्चिम दिशेला मी गणपती बाप्पा ठेवलेले आहेत. आणि हे उत्तर उत्तर दक्षिण म्हणजे दक्षिण उत्तरला आपल्याला सप्तऋषीच्या अशा सुपाऱ्या मांडून घ्यायच्या आहेत. मी हे सुपारी नाही मांडल्या कारण विसर्जनाला सोपं पडतं म्हणून मी हे आपल्या मातींपासून बनवून घेतलेले आहेत गोल गोल असे. तुम्हाला जर गव्हाच्या राशीवर आपण अरुंधती आणि गणपती बाप्पाला ठेवायचं आहे आणि तांदळाच्या राशीवर आपल्याला सप्तऋषी काढून घ्यायचे आहेत. एक एक विड्याचे पाने, दोन दोन विड्याचे पाने असे ठेवायचे आहेत. आणि एका विड्याच्या पाण्यावर आपल्याला सुपारी, हळकुंड, खोबरं, 1 रुपयाचा नाणा, 2 रुपयाचा नाणा, यथाशक्ती तुम्हाला जशी दक्षिणा ठेवायची असेल तुम्ही तशी ठेवू शकता. इकडल्या साईडला पण त्याच प्रकारे आपल्याला दोन्ही साईडला दोन्ही पानावर अशा प्रकारे आपल्याला सामान ठेवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही हळद, कुंकू, अक्षदा वाहून छान अशी पूजा करून धूप वगैरे दाखवून पांढरे फुलं वाहून घेऊ शकता. कारण मी विधिवत तुम्हाला पूजा करून दाखवली नाही, फक्त मांडणी आणि लागणारं आपलं साहित्य एवढंच सांगितलं आहे. तुम्ही पूजा छान प्रकारे करून घ्यायची आहे, आरती करून घ्यायची आहे. आणि आपल्या ऋषीपंचमीचे आपल्याला एक व्रतकथा भेटते, आपण ते श्रवण करायची आहे. जर तुम्हाला नाही भेटली तर तुम्ही यूट्यूबवर सर्च करून लावू शकता. अशी साधी सोपी तुम्हाला पूजा सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आवडलाच व्हिडिओ तर लाईक शेअर करायला विसरू